मित्रांनो, फणस हा आरोग्यदृष्ट्या भरपूर महत्त्वाचा आहे आणि या फळापासून जवळजवळ अठरा ते वीस पदार्थ बनवले जातात. केरळमध्ये याच्यापेक्षाही जास्त बनवतात. पण काय होतं, बियापासून लागवड केल्यानंतर जो कापा होईल की बरका हे सांगता येत नाही आणि त्यामुळे काय होतं की लागवड केल्यानंतर आठ ते दहा वर्षांनी ते लागायला सुरुवात होतात आणि त्यानंतर समजतं की हा चांगला आहे की खराब आहे. तोपर्यंत इतका वाढलेला असतो की त्यावरील फणस काढणे हे कठीण होतंच, पण पिकून पडून खराबही होतात, म्हणजे नुकसानही होतं. आणि त्यामुळे काय होतं, मोठे जर वाढलेले फणस असतील तर शेतकरी काय करतो, तोडून त्याचं फर्निचरसाठी वापरतो आणि झाड नाहीसे करून टाकतो. आणि यावर उपाय म्हणजे फणसाचं जे भेट कलम आपण केलं, जेणेकरून तुमच्या हाताला ते फणस मिळू शकतील आणि तुम्ही जमिनीवरूनच ते फणस काढू शकताय आणि उत्तम खात्रीशीर कापा फणस मिळू शकताय. तसेच गम आणि गमलेस म्हणजे डिंक असणारा आणि डिंक नसणारा अशा पद्धतीने उत्तम जाती तुम्ही निवडू शकताय किंवा तयार करू शकताय. आणि या जाती म्हणजे पिवळ्या, केशरी, लाल किंवा डिंकरहित मोठे किंवा भरपूर लागणारे दोन ते तीन वर्षात लागणारे फणस आणि ही कलमं तुम्ही स्वतः बनवू शकताय. आणि ते कसं बनवायचं हे या पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण कृषी तंत्र निकेतनच्या विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांच्या माध्यमातून एक कलम बघूया. आजपर्यंत आपण बघितलं होतं की कुठल्याही कलमाला आपण चांगल्या जातीचं ग्राफ्ट करतो आणि तदनंतर आपण चांगली व्हरायटी आपल्या शेतात लावतो. आज आपण इथं वेगळे पण करणार आहोत. पहिली गोष्ट अशी आहे की इथे एक रायवळ फणसाचं झाड आहे आणि रायवळ फणसाचं झाड गेल्या दहा वर्षापासून हे इथं वाढलेलं होतं. कुठल्याही प्रकारचा फणस लागत नव्हता आणि जर लागला तो निकृष्ट जातीचा लागत होता. त्यामुळे आपण आज काय करणार आहोत की या रायवळ रोपावर उत्कृष्ट जातीच्या अशा ब्राझिया गमलेस अशा फणसाचं भेट कलम करणार आहोत. आणि भेट कलम प्रक्षेत्रावर कसं करायचं आणि शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओ मार्गदर्शक कसा ठरेल या संदर्भात आपण संपूर्ण आज हा व्हिडिओ बघणार आहोत आणि भेट कलम संदर्भात माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण बघूया की ब्राझिया जातीच्या गमलेस फणस जो तुम्हाला तीन वर्षानंतर लागतो आणि तिसऱ्या वर्षी तुम्ही त्याचे फणस खाऊ शकता. एरवी तुम्ही जर अशा पद्धतीने रायवळ बाटा लावला किंवा रायवळचं फणस लावला तर तो लागायला आठ ते दहा वर्ष लागतात. मग दहा वर्ष आपल्याकडे एवढा वेळ थांबणं शक्य नाही आणि तो लावल्यानंतर कुठल्या जातीचा होईल हे सांगता येत नाही. म्हणून आज आपण एक वेगळी Method वापरतोय, ते म्हणजे रोपावर कलम बांधणी करून आपण चांगल्या जातीचा एक उत्कृष्ट जातीचा ब्राझिया जातीचा फणस आपण इथं ग्राफ्ट करणार आहोत किंवा कलम करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो फणस मी आणलेला आहे तो ब्राझिया जातीचा फणस आहे आणि याचा याला सुद्धा भेट कलमच केलेला आहे. इथं या ठिकाणी भेट कलम केलेला आहे आणि या ठिकाणी भेट कलम केला आणि हा एवढा वाढलेला आहे. याला एक दोन तीन चार शाखा आहेत आणि या शाखेचा वापर करून आपण या झाडाला आपण दीड महिन्यापूर्वी तोडलेला आहे आणि या तिरकस तोडल्यामुळे काय झालं की याला अशा प्रकारे धुमारे आलेत आणि हे धुमारे आपण काय करणार आहोत, त्याचा वापर करून भेट कलम करणार आहोत. आता दुसऱ्या स्टेपला आपण काय करणार की भेट कलम नेमकं कसं करायचं ते बघूया. सर्वप्रथम आपण काय केलं की याला एक मचाण घालावं लागतं. आता मचाण म्हणजे काय, तर अशा पद्धतीने आपण एक खुंट तयार केला आणि ह्याच्यावर आपण ठेवणार आहोत, नाहीतर मग ते पडू शकतं, म्हणून मचाण घालणार आहोत. आणि हे मचाण जे आहे त्याच्यासाठी आपण हे पहिलं बांधून घेऊया आणि बांधून घेण्यासाठी आपल्याला दोरीचा किंवा आता मचाण अशा पद्धतीने घालायचं आहे की जे बांधल्यानंतर भेट कलमाची फांदी या स्टिकला येईल किंवा या रूट स्टॉकला येईल. रूट स्टॉक आणि Grafting फांदी ही दोन्ही एका ठिकाणी यायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे मचाण तयार करणार आहोत आणि पहिलं बांधून घेऊया. आता आपण काय करूया, बघा इथं धुमारे आलेले आहेत, इकडे धुमारे आहेत. आपल्याला याच्यातले चांगले धुमारे ठेवायचे आहेत. फक्त लक्षात घ्या, कधी धुमारा आपण जेव्हा निवडतो तेव्हा वरची पानं आपल्याला ठेवून खालची पानं काढायची आहेत. एक तरी किमान या झाडाला म्हणजे त्या धुमाऱ्याला पानं पाहिजेत आणि जर पानं नसतील तर मग काय होणार माहिती आहे की मॉर्टॅलिटीचं प्रमाण वाढतं आणि म्हणून आपल्याला अशा पद्धतीने पहिली पानं काढून घ्यायची. धुमारे जर जास्त वाटले तुम्हाला तर त्याच्यातला एखादा काढून टाका, काय गरज नाही. आपल्याला आता इथं आपण बांधणार आहोत, त्यामुळे किती धुमाऱ्यांचा वापर करायचा तो आपण इथं कलम ठेवल्यानंतर लक्षात येईल. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं की हे जे रोप आहे ते याला ऍडजस्टमेंट असं करून घ्यायचंय की असं ऍडजस्टमेंट करायचं की इथं व्यवस्थित बांधायला मिळेल. आता बघा इथं जर असं जर बांधलं तर हे दोन धुमारे या याला बांधू आपण शकतो किंवा बांधायला मिळतात. अशा पद्धतीने घट्ट आपण बांधून घेतला, मुळाकडे बांधून घेतला. आता बघा या कलम बांधणीसाठी आपल्याला साहित्य काय लागतो. बघा पहिली गोष्ट मी एक Grafting नाईफ घेतला. तुम्ही Grafting नाईफच्या ऐवजी साधा कटर पण वापरू शकता, ज्याने सहज कापता येईल असं आपण Grafting नाईफ घेतो. त्याच्यानंतर एक आपल्याला सुतळी पाहिजे किंवा सुंब पाहिजे. आता छोटी झाडं आहेत, रोपं आहेत म्हणजे आपल्याला सुतळी पाहिजे, जेणेकरून ती बांधल्यानंतर ती सहज एक महिन्याभरात किंवा दोन महिन्यामध्ये कुजायला पाहिजे अशा स्वरूपात. प्लास्टिक जर वापरलं तर प्रॉब्लेम येतो. नंबर दुसरी गोष्ट आपल्याला काय एक ठेवायला बेस लागतो, तो तुम्ही लाकडाचा करा किंवा ती पिशवी बांधून जरी झाडाला घेतली तरी चालू शकते. आता ती आणि चौथी गोष्ट जी आपल्याला आहे ती कलम पट्टी आपण वापरू शकतो. इमर्जन्सीसाठी जर आपल्याला टाईट बांधायचं असेल तर याला आपण प-, पट्टीचा ही वापर करू शकतो. हे कलम तुम्ही पावसाळ्यात करू शकताय, भर पावसात करू शकताय, पण जर उन्हाळ्यात केलं तर झाडाला आपल्याला पाणी द्यावं लागतं, अन्यथा ते सुकण्याचं प्रमाण वाढतं. आता आपण पहिली गोष्ट काय करूया की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे रोप जे आहे ते इथं आधी पहिलं बांधून घेऊया काय, आणि तदनंतर आपल्याला Grafting करायला सुरुवात करूया. बघा आता आपण काय केलं, पहिल्यांदा आपण ही रोप बांधून घेतलं. काय बांधून घेण्यासाठी आपल्याला पडू नये, मग येतं आपण गाठ मारून बांधून जशी आहे पहिले कलम घ्यायचं आणि आधी लावून बघायचं कुठून कुठेपर्यंत लागतं. हे बघा तेवढी साधारण पाच सेंटीमीटर लाल हे बघ, आता आपण काय केलं, पाच सेंटीमीटर इकडून काप, म्हणजे बघा असा बघ, हे इथं काप घेतला आणि इथं काप केला, एकामेकाला व्यवस्थित चिटकेल या हिशोबाने करायचं. ज्यावेळी घेतलेला काप एका वेळेला जोडतोय की बघायचा आणि तदनंतर पहिल्यांदा आधी खाली बांधून घ्यायचं. हे अशा पद्धतीने आपण हे बांधून घेतलं. काय सुतळीच्या साह्याने घ्या, शक्यतो प्लास्टिक वापरू नका, पण नसेल तर नाईलाज असतो मग वापरू शकता, पण सुतळ वापरा. आणि राहिलेला सुतळीचा जो भाग आहे तो आपल्याला हे जोड फक्त टाईट होईल या पद्धतीने बांधू शकताय, अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण असं बांधू शकतो. आता हे फुल टाईट झालं की आपल्याला ज्याच्यावर सुद्धा तुम्ही पट्टी परत बांधू शकते का, तर सुतळ आपल्याला बांधू शकत, टाईट करू शकत नाही का, तर हे कोवळं आहे, कोवळ्याने जोरात जर ताकद लावली तर मोडू शकतं आणि मोडू नये म्हणून आपल्याला सहज अल अलगद हाताने करू. ज्यावेळी हे वाढणार त्यावेळी आपोआप त्याला भेट होणार, पण तोपर्यंत लवकर भेट व्हावं म्हणून आता दुसरी आपण एक Method करणार आहोत त्याच्यावर. हे बघा एवढ्यापर्यंत आपण बांधून घेतला काय, आणि तदनंतर आपल्याला प्लास्टिक पट्टीचा वापर करतोय आपण. आणि प्लास्टिक पट्टीचा वापर करून आपण या पट्टी मार्केटमध्ये एकशे पन्नास गेजची मिळते आणि ही जर समजा तुम्ही घेतली तर याचा वापर करूनही तुम्ही वरती टाईटपणा आणू, कारण ह्याचाही वैशिष्ट्य आहे की हे ट्रेस होतंय बघा असं, त्याच्यामुळे ट्रेस झाल्यामुळे काय होणार, दाब पडतो आणि दाब पडल्यामुळे काय होणार की ते एकामेकाला एकजीव होण्यास मदत होते. असं ओढायचं म्हणजे जेणेकरून ते बांधलेलं आहे ना ते फुल टाईट राहील. हे बघा असं थोडंसं टाईट बांधून घ्या, फुल टाईट करा म्हणजे जेणेकरून असं फुल टाईट होईल, एकामेकाला चांगला जोड होईल. हे बघा इथंपर्यंत आपण केलं म्हणजे ही भेट कलम आता सक्सेस होणार शंभर टक्के. आता आपल्याला लक्षात घ्या, ह्या झाडाला परत आणखी फांद्या आहेत त्या पण आपण इकडे तिकडे बांधू शकतो. आता ही जी फांदी आहे ना त्याला आपण परत बांधतो. आता इथं बघा लक्षात घ्या, कुठलाही तुम्ही झाडाला जोड करताय त्यावेळी जोड केल्याच्या वरती किमान पाच तरी पानं पाहिजे. पानं असणं गरजेचं आहे, श्वसन होणं गरजेचं आहे, अन्यथा सक्सेस होणार नाही. आता बघा हा तिसरा जो आहे तो आपल्याला त्रास देतोय, काढून टाकूया, नको आपल्याला. आता ह्या दोघांना आपण इथं परत बांधतोय, त्याच्यासाठी आपल्याला परत काय करायचं आहे की या साईडने काप घेतोय बघा, तो वरची साल काढून घ्या त्याची, आणि तेवढ्याच साईजचा इथून आपण दुसरा काप घेतोय. वरची साल काढून कॅम्बियम ज्या उती आहेत त्या एकामेकाला जोडल्या की संपला विषय. आणि परत आपण आपण मगाशी सांगितलं त्यानुसार सुतळीचा वापर करून आपण हे करतोय, काय बांधतोय. आता सुतळीचा वापर करताना आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी सुतळ घ्या, जोडात जरा थोडंसं टाईट बांधून घेतो. हे बघा जर थोडं जास्त टाईट बांधू नका कारण कोवळा आहे ते मोडून जाणार काय. आणि मग आपण अशी हात बोटाच्या साह्याने त्याला हे जोड एकामेकाला सरकवून अशा पद्धतीने घेतोय बघा. हे बघा झालं. काय केलं पुस्तकामध्ये जर तुम्ही बघाल तर तुम्हाला कलम कलमावर रोप बांधून भेट कलम दाखवलेलं आहे. ही वेगळी Method आहे, हीच ह्याची तुम्हाला वाच्यता कुठे पुस्तकात पण मिळणार नाही की रोपावर आपण कलम बांधणार. कालपर्यंत आपण ऐकलं होतं भेट कलमची व्याख्या ऐकली होती की कलमावर रोप बांधणं, आणि इथं आपण काय केलं, रोपावर एक ब्राझिया जातीचं फणसाचं कलम बांधलं. हे बघा.
कलम सक्सेस झाल्यावरती हे खालचं अ, किती दिवसांनी काढावं लागेल?
बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जोड हा वातावरणानुसार दीड महिना, दोन महिना, अडीच महिन्यापर्यंत तयार होणारच. जो- जोड तयार झाल्यानंतर आपल्याला इथं वन थर्ड काप करायचं आहे, वन टू कापायचं आहे, नंतर मग पूर्ण कलम काढायचं आहे. आणि हे जे कलम आहे ते चांगल्या जातीचं आहे, ते तुम्ही दुसरीकडे लावू शकताय किंवा दुसरीकडे कलम बांधू शकताय. आता मला सांगा, हे कापण्याची जी पद्धत आहे ती वन टेक नाही कापायचं, की पहिल्यांदा थोडासा भाग कापायचा, जेणेकरून हे कॅपेबल बनवण्यासाठी, म्हणजे अं, रोप रोपावरचं कलम कॅपेबल बनवण्यासाठी त्याच्याकडे एनर्जी तयार करतंय, म्हणून वन थर्ड कापायचा. आठ दिवस झाले की टू थर्ड कापायचा, म्हणजे दोन भागांनी कापायचा, एक भागाने ठेवायचा आणि नंतर तिसऱ्या वेळी पुढच्या आठ दिवसानंतर पूर्ण कापायचा आणि मग हे कलम उचलून तुम्ही कुठल्याही जागे लावू शकताय. एक बांधणी झाल्यापासून खाली अर्धा ते एक इंचावर कट करायचा आहे ते. सो त्याच्यानंतर ही जी वरची फांदी जी आहे कलमाची ती फक्त ठेवायची आणि तदनंतर आपण खुंटाकडून आलेली जी फांदी आहे ती कापायची. म्हणजे बघा, वरती कापताना खुंटाकडून आलेली फांदी कापायची आणि खाली कापताना कलमाकडून आलेली फांदी, हे लक्षात ठेवा. उलट कापलं तर हे अनसक्सेस.
सर, हे जे फांद्या जे वाढलेल्या आहेत त्या हे कलम जगल्यानंतर काढून टाकायच्या की ठेवायच्या?
हा. ओके, बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळी तुम्ही ह्याच्यावर खूप फांद्या आल्या, बघा याला इथं चार आल्या, इथं पाच आल्या, ज्या चांगल्या फांद्या आहेत त्या आधी पहिल्या ठेवा आणि त्याच्यावर कलम बांधा.
हो.
कलम जगल्यानंतर मग काय करायचं, तुम्हाला वाटलं की इथं ब्राझिया जातीचा फणस केला, इथं तुम्हाला व्हिएन्ना जातीचा फणस करा, इकडे तुम्ही रसाळ फणस लावा, म्हणजे एकाच जातीवर असे दहा प्रकारचे बांधू शकताय. बांधायचं असेल तर बांधू शकताय, नसेल तर आपल्याला जगलेला भाग फक्त ठेवायचा, बाकीचे सगळे काढून टाकायचे.
मित्रांनो, बाहेर काटे आणि आत अमृताचे साठे असणारा हा फणस जो आहे आणि या फणसाची लोक व्यावसायिक शेती करत आहेत. तामिळनाडू, केरळमधील बऱ्याचशा जाती ह्या महाराष्ट्रात होतात. लोकांचा समज आहे की या फक्त कोकणातच होतात, पण कोकणाव्यतिरिक्त देशावरही आम्ही फणसाची लागवड केलेली आहे आणि ती सक्सेस आहे. फणसामध्ये जर तुम्ही बघाल तर प्रमुख दोन जाती आहेत, त्या बरका आणि कापा. बरका लोकांना आवडत नाही, कापा लोक आवडीने खातात. आणि सगळ्यांना माहीत असेल की लवकर दोन ते तीन वर्षात लागणारे आणि चव उत्तम, रंग चांगला असणारे ज्या काही जाती आहेत ह्या बाहेरच्या जाती आहेत, म्हणजे त्या केरळमधल्या आहेत, तामिळनाडूमधल्या आहेत, आंध्रामधल्या आहेत. आणि व्यावसायिक जर तुम्हाला करायचं असेल तर बऱ्याचशा ज्या जाती आहेत त्या तिकडूनच आल्या आहेत. त्यामध्ये वनश्री रेड आहे, सिंगापुरी Jackfruit आहे, मलेशियन डॉर्फ आहेत, रुद्राक्षी रेड आहे, व्हिएतनाम सुपर अर्ली आहे, मीटर Jackfruit आहे. यामध्ये काही ज्या रेड एट कलरच्या किंवा ए टी एम वर्षभर लागणाऱ्या, गम आणि गमलेस अशा जाती आहेत. त्याचप्रमाणे ब्राझिया ए आहे, पोंडिचेरी जॅक जे आहे, हजारी आहे, अशा बऱ्याचशा जाती तुम्ही लागवड करू शकताय आणि उत्पादन घेऊ शकताय. सिंधुदुर्गातून जर नेत असाल तर आमच्या तुम्ही श्रद्धा नर्सरी वेंगुर्ला येथे जरूर या, प्रत्यक्ष बघा आणि मग तुम्ही घेऊ शकता. एक ते दोन वर्ष वयाची जी ही झाडे आहेत ही तुम्हाला मिळू शकतात आणि शक्यतो झाड हे दीड वर्षाच्या वरचं असेल आणि उंची सात एक तीन साडेतीन फूट असेल ते लावा, म्हणजे त्याच्यात मॉर्टिलिटी होत नाही. आणि काही जाती तर तुम्हाला पिशवीतच लागलेल्या किंवा कुंडीत फणस लागलेले तुम्हाला पाहायला मिळतील. आणि याविषयी जर अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला डिटेल तुम्हाला याची माहिती मिळेल किंवा Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.